साहेब, ज्यांनी या सगळ्या प्रयत्नामध्ये विशेष आपलं योगदान दिले, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजित दादा आणि मंत्रिमंडळातील सर्व माझ्या सहकाऱ्यांचं, विधी व न्याय खात्याचे प्रधान सचिवांचं, सर्व उपस्थित त्या ज्या ज्या लोकांनी यात सहकार्य केलं, मी आपल्या तमाम कामगारांच्या वतीने, साई भक्तांच्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. मला विशेष करून आभार मानायचे आपल्या सदर समितीचे चेअरमन, जिल्ह्याचे मुख्य न्यायाधीश, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय जिल्हाधिकारी मान्य सालीमठ साहेब, आपले तिसरे सदस्य मान्य गाडीलकर साहेब, या तिघांनी आलेल्या प्रस्तावावर सविस्तर चर्चा करून काल त्याला मान्यता दिली म्हणून आज आपला कार्यक्रम करतात. गेले दोन दिवस मी चिंतेत होतो, एक तर तुमचा कार्यक्रम होईल तर माझा कार्यक्रम होईल, पण बाबाच्या प्रती असणारी श्रद्धा, बाबांचा आपल्यावर असणारा विश्वास आणि डॉक्टर सुजय म्हटल्याप्रमाणे श्रद्धा आणि सबुरीनं काम करणारी आपल्या दिल्ली शिकवण, त्याचा मित्र हा विजय असं या ठिकाणी मला आपल्याला सांगितलं पाहिजे. एक दिवस फार व्हायचा आड की आमचे ते पाचशे अठराशे लोक आले समजायचे, आमचं काय म्हणलं मला एक मी स्वतः जाता तिथं अर्धा दिवस नोकरी पद करतो म्हणजे आपण रोज भेटायला जाऊ. नंतर इनसोर्सचा प्रश्न वेगळा, आउटसोर्सचा प्रश्न वेगळा. हे आउटसोर्स कुठे डोक्यातून काढला माहीत नाही. आणि टप्प्याटप्प्यानं या सगळ्या विषयाची चर्चा झाल्या आहेत. पण आपला स्वभाव पहिल्यापासून आहे ती फार प्रसिद्धी करायची नाही. एवढ्या बैठका झाल्या डॉक्टर सुजय म्हटल्याप्रमाणे आम्ही कुठे वर्तमानपत्रात बातमी दिली नाही. काही लोक फोटो काढतात त्यांना काही वर्तमानपत्रामध्ये यांच्या प्रयत्नानं. आपल्याकडे दुर्दैवानं भूसपांग्यांची संख्या फार आहे, म्हणजे चांगलं काम देखवतच नाही काही मंडळींना. एखादं चांगलं होत असतं की ते.